सर, आज काय सांगाल, सिनेटची निवडणूक आहे, दहा जागांवरती आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी थेट लढत आहे.
आज मुंबई विद्यापीठाच्या सिनेट मेंबरसाठी दहा जागांसाठी निवडणूक होते आहे. मागच्या वेळेला देखील शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून दहा जागा या युवा सेनेने जिंकल्या होत्या. सन्माननीय शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज देखील आम्हाला विश्वास आहे. सकाळपासूनचं जे वातावरण आम्ही बघतोय, लोक उत्स्फूर्तपणे येत आहेत मतदानासाठी आणि खात्री आहे की याही वेळेला जो निकाल आहे तो दहा शून्य असाच लागेल. सकाळपासून या ठिकाणी शिवसेनेचे बरेचसे वरिष्ठ नेते देखील येऊन गेलेत. या ठिकाणी माझ्यासोबत या विभागाचे आमदार संजयभाई पोतनीस देखील आहेत. आम्ही बसून काही प्लानिंग करून, म्हणजे पदाधिकारी प्रत्येक मतदाराशी संपर्क करतायत आणि त्यांच्या सोयीस्कर वेळ ठरवून त्यांना मतदानासाठी प्रवृत्त करतायत. लोक देखील मतदानासाठी उत्साहाने येत आहेत, मतदान करतायत आणि सांगून जात आहेत की आम्ही युवा सेनेचे जे दहा उमेदवार आहेत त्या दहाच्या दहा उमेदवारांना विजयी करण्यासाठी मतदान केलेलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून ही सिनेट निवडणूक होत होती, पुढे ढकलली जात होती. अगदी काल दोन दिवसापूर्वी होणार होती, परंतु कुणीतरी येतं, खोडा घालतं आणि पुढे ढकलली जाते. आज शेवटी मतदान होतंय, कसं बघता ह्या सगळ्या प्रकरणाकडे?
गेले वर्षभर दोनदा ही निवडणूक पुढे ढकलली गेली. त्याचं कारणच असं आहे की ह्या सीटवरती, या नि निवडणुकीवरती शिवसेनेचा पूर्वीपासून वर्चस्व आहे. आजपर्यंत कधी शिवसेना ही निवडणूक हरली नाही. मागच्या वेळेस शंभरचे शंभर टक्के जागा आम्हाला मिळाल्या होत्या. पण याचा कुठेतरी अपोजिशनच्या लोकांना धसका बसलेला आहे की निवडणूक नावापुरती होणार असेल, शिवसेनाच जिंकणार असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, तर मग निवडणूक पुढे ढकलून काहीतरी साध्य करता येईल का, हा प्रयत्न त्यांचा होता. शेवटी न्यायालयाने त्यांना चांगली चपराक दिली आहे आणि त्यांचा हा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही. आज निवडणूक मोठ्या उत्साहाने इकडे होत आहेत. सगळे मतदार जे निव निव विधा आपल्या युनिव्हर्सिटीचे आहेत ते मतदान बाहेर पडलेले आहेत. वास्तविक संडे नसतानासुद्धा ऐंशी टक्के इकडे मतदान झालेलं आहे आणि यश तर पूर्वीसारखंच आहे. शंभर टक्के शिवसेनाच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विजयी होणार आहेत. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे सिनेटची जे निवडणूक आहे त्यासाठी काम करणारे ठराविक लोक आपले जे निवडलेले आहेत पूर्वीपासून, ज्यांना अनुभव आहे, त्यांनी यावेळेससुद्धा त्याच पद्धतीने काम केलं. त्यामुळे आम्हाला यशाची कुठची क काळजी करण्याची चिंता नाही. हे यश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचंच असणार.
सिनेटच्या निवडणुकीच्या संदर्भात सगळ्यांनी तयारी केली. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. आमदार Sanjay Potnis असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष असेल, Kalina विधानसभेमध्ये कुठे तयारी करतात सध्या तरी दिसत नाही आहे. भाजपा जोरदार तयारी करते, शिवसेना शिंदे गटाने सर्व वातावरण निर्मिती केली आहे. तुम्ही एवढे शांत असं का वाटतं?
जे पाच वर्ष ॲक्टिव्ह नसतात किंवा कुठेही दिसत नाही त्यांना स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी लोकांच्या पुढे यावं लागतं. पण लोकप्रतिनिधी म्हणून गेली पस्तीस वर्ष मी या विभागामध्ये आहे आणि पस्तीस वर्षामध्ये लोकांशी सतत संपर्क हाच माझा निवडणुकीचा प्रचार आणि सुरुवात आहे. त्यामुळे विशेषतः निवडणूक कधी येईल त्याच्या अगोदर पाच एक दोन महिने तयारी करायची अशी का माझी तयारी नसताना शिवसेना तशी नसते. कारण शिवसेनेचा जो जनसंपर्क आहे, लोकांना भेटण्याची जो शाखा आहे त्या शाखेच्या माध्यमातून रोजच्या रोज प्रचार असतो. लोकांना भेटणं, त्यांच्या समस्या सोडवणं हाच माझ्या दृष्टीने पक्षाचा आणि निवडणुकीचा प्रचार आहे आणि ती सुरुवात आहे आणि ते मी वर्षानुवर्षे करत आहे. असा एक दिवस जात नाही की लोकांच्या संपर्कात आपण नसतो. त्यासाठी विशेष म्हणजे एक पंधरा दिवसात लोकांच्या समोर जायचं, मतं मागायची, ह्या प्रचाराला मी कधी प्रचार म्हणत नाही. हे फक्त स्टंट आहे, फक्त निवडणूक लढण्याचा हे मी करत नाही. लोकांची सेवा करणं हे व्रत मी घेतले, ते अखंडपणे चालू राहील आणि या निवडणुकीतसुद्धा भरघोस मतांनी या विभागातील मतदार मला पुन्हा निवडून देतील, शिवसेना निवडून देतील असा मला विश्वास आहे.
ओके, आता शेवटचा प्रश्न, सिनेटची निवडणूक आहे, कशा प्रकारचं वातावरण मतदारसंघात पाहायला मिळते?
गेल्या दीड वर्षापासून फॉर्म भरायचं काम सुरू होतं. जवळजवळ दीड लाख फॉर्म भरले गेले होते ऑफलाईन, पण एक बारा तेराच फॉर्म ॲक्सेप्ट झाले होते ऑनलाईन. तरी दहा शून्याने आम्ही जिंकू अशी खात्री आहे. आणि आता जसं तुम्ही विचारला होता प्रश्न की पोतनीस साहेब थोडंसं कमी ॲक्टिव्ह दिसत, तसं काही नाही. जो विद्यार्थी पूर्ण पाच वर्ष अभ्यास करतो त्याला परीक्षेच्या वेळी एवढी धावपळ करायची गरज लागत नाही, कारण त्याचा अभ्यास पूर्ण झालेला असतो आणि कधीही तो परीक्षेला तयार असतो. त्याप्रमाणे आज सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, सैनिक जोरात काम करत आहेत, त्यामुळे खात्रीशीर शू दहा शून्य असाच निकाल लागेल.
नाही, तसं सिनेटची निवडणूक आहे तर आपण पण बघतच आहात की आमच्या बाजूला तंबू उभा आहे. तंबूमध्ये कोण आहे तुम्ही बघताय, कोण दिसतंय तुम्हाला. आणि ही निवडणूक म्हणजे आमची कशी हातचा हे आहे तो, म्हणजे आम्ही ही निवडणूक जिंकणारच, जिंकूनच दाखवणार.
सिनेटची निवडणूक सुरू आहे, मतदानाला सुरुवात आहे. मी Kalina परिसरातील पाटक या मतदान केंद्राबाहेर आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघता शिवसेनेचे सर्व Kalina विधानसभेचे Kalina विधानसभेचे आमदार Sanjay Potnis, महापौर Mahesh Pednekar, सर्व शिवसैनिक या ठिकाणी सर्व जमा एकत्र झालेले आहेत. मी Gunwant Danga, D R V news, Mumbai.